मंडळी लगातार चिंगला दिसतात पण आणि भेटतात पण चांगली. हे बघा आता एवढी चिंगला झाली आपल्याकडे, हे बघा, म्हणजे पाव किलोच्या वरती आता झालेत. अजून पण गाव अजून आपल्याकडे भरपूर एरिया फिरण्यासाठी आणि तो आपण फिरणार आहोत, कारण आता खेकड्यांचा आम्ही कॅन्सल केलं. आता चिंगला भेटायला लागली ना, त्यामुळे आता म्हटलं राहू दे, खेकड्या कधी येऊन भेटतील, चिंगला भेटणार नाही परत, त्याच्यामुळे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी 5-6 दिवस पाऊस पडलेला नाही म्हणून निकू आज घरी आला होता आणि सोनूसुद्धा घरी होता. तर तो बोलला की आपण जाऊया मळ्यामध्ये, कारण मळ्यामध्ये जेव्हा पाणी कमी असतं ना तर त्या पाण्यामध्ये ना चिंगलं वगैरे येतात, चिंगलं खरबे वगैरे असे बारीक बारीक मासे आहेत ना, तर ते येतात. तर तो बोलला की बघूया आहेत का मासे म्हणून. तर त्यासाठी आम्ही आपल्या मळ्यामध्ये आता आलो आहे. जवळजवळ आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि त्या टायमावर आता मी मासेमारी करणार होता या टाईममध्ये आणि नंतर जाणार आहोत आम्ही खेकडे बघायला. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी नेमकं आपल्याला काय भेटणार ते आज. तर मंडळी <laughs> निकोन ते भरोसा नाही काय भेटेल त्याचं, कारण पाणी कमी झालेलं आहे.
भेटतील भेटतील त्याचा काय भरोसा नाही बुवा.
तरी पण बघूया काय भेटतं की नाही ते तुम्हाला पुढे दाखवतो. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आता तुम्हाला दाखवतो.
जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे, चला दाखवतो पुढे काय भेटतं की नाही ते. चल रे. तर मंडळी बघा असा आपल्या मळ्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि या पाण्यामध्ये ना अशी बारीक बारीक चिंगले येतात जबरदस्त बघा. आणि ही खायला एकदम बेस्ट लागतात.
ते जर दुसरं पण आहे इथं.
दुसरं पण वाटतं आहे सोनूला, सोनूला नाही निकूला. हा जर मंडळी हा निकू आहे आणि हा आपला सोनू, तर कन्फ्युजन करू नका. तर घरामध्ये दोघांना पण सोनू बोलतात, पण मी निकू बोलतो, मी याला निकू बोलतो. तर मंडळी बघा पूर्ण पाणी भरलेलं आहे इकडे आणि चोंड्यामध्ये
चिखल पण लय आहे.
चिखल मरणच असतो. तुम्हाला इकडे यायचं आहे ना तर चप्पल जाण्याचं खालून या.
मी क्रॉक्स घातलेत आता.
दिसत दिसते तर पुढे चल, नाही तर पाठी परत. मंडळी एक मोठं चिंगूल आलं आहे बघा, हे बघा चोंड्यामध्ये फिरतंय आपल्या. तर अशी बरीच चिंगल्या येतात गावलं. निकू मग हात टाकलं म्हणजे 100% भेटणार अशी मला खात्री होती, तरी पण मुद्दाम विचारलं मी.
हो.
दुसरं पण आलंय वाटतं. अशी ना चिंगलं मंडळी भरपूर येतात. तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये जाऊन बघा मग चिंगलं दिसतात की नाही ती, कारण असंच याच्यामध्ये बेस्ट टाइम असतो पकडायचा चिखल.
आणि आता ती पळत नाहीत कारण ते अंडी घालायचा टाइम असतो असं.
आता मंडळी हा जूनचा महिना आहे ना, याच्यामध्ये ही चिंगलं आहेत ना ही अंडी घालतात, त्यामुळे जास्त ते पळत पण नाही.
पळत नाही एकदम अशी.
हा एक आपल्याला बेनिफिट आहे, आपण पकडायला नक्की तुम्ही ट्राय करू शकता.
म्हणजे हाताने तुम्ही बिंदास असं पकडू शकता.
हे बघ इथे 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 बघ काय पाव पाहिजे तरी आज बदलविलं असतं.
कुठं आहे?
अजून इझी भेटतात रे, भेटणार आता. कसं पोटात तुझ्या हे असेल ना थंडी. हे बघ केवढा आहे तो, करबी पण आहे. हो हो
आलं गेलं का?
गोटा एवढं तरी आहे बघ. इकडं आलं. हो हो गेलं.
चप्पल काढायची ना तू,
चप्पल नाही, चप्पल राहू दे.
मी तिथे काढून आलो.
इथे पायाखाली बघा ना गेलं.
इकडं पण बघायला बघ बा, इकडे बाहेर बिंदास हात टाक बघ, आवड घाबरू नको. अजून एक भेटलंय, मस्त भेटलंय. पुढं पण एक आहे सोनू मी बघ दाखवतो पकडून. झटकेपट. हम्म हम्म हम्म
साईज पण मोठी आहे.
हम्म इकडं बघ, इकडं मरणे असणार 100% या गावताला. बाबा हो बघ बघ, तुझा पाला आहे.
शेवटी पाल कोणाचा आहे मग काय, काय विषयच नाही.
कोण तू तिकडे बसणार की
दोन एकत्र या, या दोन एकत्र होत आहेत.
हा दोन्ही एकत्र आहे, दोन्ही एकत्र आले.
आम्ही सांगितलं त्याला दोन्ही एकत्र या. बघूया आता दोन्ही गावतात का.
मोठ्याला पकड, छोटं गेलं चालेल.
हे मी मासा इझी खातो रे, असं हात टाकत ना मी मासा खावतोय.
हे बघ, वर आलं होतं, इथं इथं आलं होतं ते.
हो मित्रांनो, हे बघा, त्यांना हात जरी लागला ना तरी अशी गावतात वरती उडतात ती, म्हणजे पाण्याच्या बाहेर जातात.
हो हो का
खतरनाक. मग त्यांना हे बघ पाय जोडलाय दुसरा अजून. हो हो.
भेटलं?
थंडी आहे इथे, पाणी चढतंय ना याला.
गेलं काय?
मंडळी आम्ही आलो तो खेकड्या पकडण्यासाठी खास म्हणजे, पण हे बघा मच्छी असली गावते बघा ना, नुसती प्युअर चिंगलं आहे, प्युअर चिंगलं, जबरदस्त. म्हणजे आम्हाला आशाच नव्हती की भेटलं म्हणून, कारण पाणीच नाही ना मळ्यामध्ये.
हो चिंगुल बघ बिलात गेलं पण
भरपूर भरपूर आहे तो.
बोट घालात मध्ये, हात घालत नाही त्याच्यात.
नको.
अरे काय नाही होत.
पांढरे कुर्ली पण गेली.
अरे बेड
थांबलेला फोटो काढून
भेटणार का?
थांब रे. मंडळी इथं एक मोठं चिंगूळ आलं होतं, त्यामुळे दोघं एकदम म्हणजे एकदम पकडायचा प्रयत्न करत होते, पण ते गेलं, टांग देऊन गेलं आपल्याला.
कुठे गेलं ते?
एकदम इझिली भेटतात हो.
छोटं गावलं मोठं.
मोठं गेलं ना पण.
हा बघ बघ आहे.
तोच आहे,
मंडळी वाटा आलंय आलंय, पुन्हा एकदा आलंय. भेटलं?
भेटलं असणार.
हा दाखव रे. हे बघ कसलं मोठं आहे ते.
मी तिकडनं जातो.
जून आहे चांगलं, जून जून मासा, चिंगुल मासा, अंड्यावाला.
अंड्यावाले चिंगूळ देवी, चिंगूल मासा नाही.
सोनू तर पकडायला लागलाय. मधी मला बॅटरी दिला होती तू पकड म्हणून, कारण त्याला कंटाळा आला होता.
आता हुरहुर राय.
पण आता त्याला गावा लागेल ना तेव्हा त्याला बघा कसं झालंय ते, पकडू की नको असं होतं त्याला,
हुरहुरा.
बघ बघ बघ.
कुठलं पकडू आणि कुठलं नको.
वरती घे, वरती घे.
पाठवा टाकायचं आणि कारण हा पाणी आता पूर्ण माळ्यावरती शिरलंय ना, त्याच्यामुळे कसं सगळीकडे चिंगलंच चिंगलच झालेत. आणि ह्या गवताला म्हणजे चिंगलं भरपूर शिरतात, मासा कमी एक वेळ असले पण चिंगून असणार म्हणजे असणारच. मंडळी लगातार चिंगलं दिसतात पण आणि भेटतात पण चांगली. हे बघा आता एवढी चिंगलं झालीत आपल्याकडे. हे बघा ह्याच्यात म्हणजे पाव किलोच्या वरती आता झालेत. अजून पण गाव अजून आपल्याकडे भरपूर एरिया फिरण्यासाठी आणि तो आपण फिरणार आहोत, कारण आता खेकड्यांचा आम्ही कॅन्सल केलं. आता चिंगला भेटायला लागली ना, त्यामुळे आता म्हटलं राहू दे, खेकडा कधी येऊन भेटतील, चिंगला भेटणार नाही परत. त्याच्यामुळे आता चिंगलांसाठी प्रयत्न चालले आहेत तिघांची सुद्धा. आणि चक्क हाताने पकडतोय आम्ही तिघेजण पण. ही नावाला आहे नुसती, ही काही कामाची नाही. इन म्हणजे चिंगूल चेपलं की ते गावातच नाही इन त्या. हे बघा, कसली भेटतात बघा मंडळी, जबरदस्त.
कोणाची आहे ती?
अण्णांची.
तेव्हा ती कशी?
मंडळी चिंगला पकडता पकडता निकून वाटलं चेपला नाही, खवले आहे मोठा मोठा म्हणजे मीडियमच आहे. जबरदस्त गावला रे, खवले भेटला. आम्हाला यंदा पावसात भेटले नाही खवले, पण आता बघायला भेटला त्या हिशोबान बऱ्यापैकी आहे, पहिलाच आहे.
पहिला
आणि तिकडं वाटतंय सोनूला वाटतं चिंगला भरपूर दिसलेत, जोरा जोरात हाक मारतोय.
अरे मागं हे बघ,
हा पण थांबा रे,
हे बघ, अजून पुढे बघ, समोर हे बघ, हे बघ, पलतंय बघ.
हे आराम आराम पकडा, एक एक घ्या, आराम पकडा.
हा, भेटत नाही,
सोनूचा हात फाटका आहेत.
भेटत नाही.
खवले एक गावला सोनू,
मोठा आहे?
हे बघ चिंगुल बघ, हो बघ, पकड बघ,
दोन बोटा एवढा आहे, बारीक आहे रे.
नाही, मोठा आहे बघ.
मोठा आहे.
कुठं?
हो बघ, दोन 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 आली. हा
हे बघ, हे बघ.
मोठा आलोय ना.
बिया हात घातलाय.
अच्छा बघ, एका ठिकाणी बघ किती आहेत. दाखव दाखव, व्हिडिओ दाखव. हो कचरा कचरा बघ, बघ खरबी पण सगळंच आहे.
मंडळी एका ठिकाणी बघ किती आहे ती, कचरा आहे कचरा. ही खरबे मोठी पळालं पळालं.
हे गेलं.
झोलून काढला निक्यान, दोन काढला, पाच सहा होते एका ठिकाणी. <laughs> इन फाटकी आहे.
हे थांब, बाजू ना तू मध्ये काय शिरलास तू? शेती सगळी सोडून दिली.
तर मंडळी मगाशी होतो आम्ही कुठे होतो रे आपण? खारीवर ना?
अरे होय, कुठे पाटी कुठे पाटी
मगाशी आम्ही कुस्तीवाडी होते हो. तशी आमच्याकडे म्हणजे मळ्याला अशी वेगवेगळी नावं आहेत जमिनीप्रमाणे. तर मगाशी आम्ही कुस्तीवाडीत होते हो आणि आता आम्ही चाललोय बारबाईमध्ये. तर बारबाई ही अलग या साईडला आहे, मधी पोवड आहे नदीचं आणि या साईडला दुसरी जमिनीचा म्हणते बारबाई म्हणतात. तर त्या साईडला आम्ही आता आलो आहे. तर इकडे बघूया काय आहेत का चिंगरा ती. त्याच्यातून पाणी पाणी भरलेलं आहे म्हणून.
मोठा हा बघ, हा बघ, ये हात दाखव, हात घे दोघांचं पण.
ये बघ, ये बघ.
मोठं मोठं आलंय चिंगूल, मोठं आलंय. दोघांचा प्रयत्न चाललाय पकडायचा.
हे बघ, पकड.
तर यांना मोठा दिसलं ना तर दोघं एकदम पकडतात. दोन लगातार गावली मंडळी.
सोनू ये.
परत एकदा आले वाटतं दोन. हे तिसरं आलंय, तिसरं. उडी मारला ना. हे बघ वाटी, हे बघ
बघ बघ मोठा इकडे बघ सोनू, असं खालून पाठचा हात टेकून घे.
भेटलं.
जबरदस्त रे, एवढी मोठी आहे मोठी बघा.
बघा शेंगा बघ कसली.
जबरदस्त. तर मित्रांनो चिंगलं कमी भेटायला लागली, त्यामुळं आम्ही प्लॅन चेंज केला. म्हटलं आता जाऊया खेकड्या पकडायला पर्याने.
बोल.
तर बघूया खेकड्या तरी भेटत का मजबूत.
हा
चिंगल्या भेटली मोठं, अर्धा किलोपर्यंत चिंगल्या भेटली. आता बघूया खेकड्या भेटतात काय.
जेवायला
आता पर्याना वरती चाललोय घरी मग. आता या वरती आम्ही घरात,
हो ये ना पटापट. जरा आमच्या हे जवळ
ते बघूया. डायरेक्ट आता विहिरीजवळ जाणार आम्ही आता.
जेव्हा
तर मंडळी खेकडी भेटत दाखवतो. मंडळी खेकड्या भेटायला पण सुरुवात झालेली आहे. इकडून चपला नाही पहिली कुर्ली. सोनू बाबा गावा, सोनू इथे मोबाईल बघतोय, पण निकूनी पकडली खेकडी. हे बघा, तशी बारीकच आहे पण भवानी झाली आपली.
नाही त्याच्या आधी एक आली. काय पण सांगतो भवानी.
मंडळी दुसरी इकडे लागली आपल्याला बघा, मस्त की निकोला लावली. चावली वाटतं, चावली जबरदस्त चावली निक्याला.
फक्त गाव, फक्त गावली नाही.
गावली नाही <laughs> नुसती, पण चावली पण तशी एकदम बेकार वाटत ना आणलं नाही आम्हाला. लय लय बेकार वाटा एकदम. सगळ्या नुसत्या काटे आहेत हे बघा, काळ्या पण धड येत नाही.
झाली संपली तू आज. सोनू इकडून बघ, इकडून येतो.
मंडळी, अजूनही दणक्यात गावली आहे बघा, मस्तच गावली.
धमक्यात चावली पण ती.
आणि आज सगळ्या निकुला चावतायत कुर्ल्या. <laughs> आता काय झालंय काय माहित नाही, नीट नीट पकडत नाही निक्या, सगळ्या चावतायत.
काय ग,
काठी काठी की
मी पकडत नाही ना मग.
त्याला टिकणी गावात नाही पकडायची, त्या सगळ्या चावतायत.
तू पकड, तू पकड ना.
मी पकडले एक पण सोडणार नाही. तर मंडळी, टोटल सगळं पर्या बघून झाला, फक्त 4-5 कुर्ल्या भेटल्या आज पर्याला, जास्त कुर्ल्या नव्हत्या, कारण का पाऊस नाही ना आणि पाणी एकदम कमी झालं आहे. तर त्यामुळे कसं कुर्ल्यातनं सगळ्या बिळाला आहेत. आता बिळाला कुर्लं भरपूर होत्या मोठ्या मोठ्या, पण त्या आपण पकडू शकत नाही ना बाहेर आल्याशिवाय, त्यामुळे आज 4-5 गावल्या फक्त. आणि चिंगल्या आहेत आपल्याकडे. तर मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आतासाठी बाय बाय.
नारळ बघ.